दुखतंय.
शोल्डर दुखतंय.
आणि
कंबर पण दुखते.
इथं म्हणजे इथंच दुखतंय आणि हे पाय असे वर केलं ना, इथंच दुखतंय.
बरं.
पाय.
काय त्रास होतो तुम्हाला?
ते स्पाईनचं कमरेमध्ये लय दुखत होती. आणि मान अशी थोडी फिरवली का आता पाठीमागे लय त्रास व्हायचा. आता आल्यापासून एकदम मोकळं वाटतंय आणि कमरेला पण फरक पडलाय.
कमरेला पण फरक पडला. आता किती टक्के आराम वाटतोय तुम्हाला?
70% आराम.
70% आराम वाटतो.
हो. आणि आता एक महिना झाला तेव्हापासून ते दुसऱ्या माणसामध्ये 15-20 दिवसापासून एकदम चालायचे माझे, म्हणजे असं पाय हा डावा पाय जड पडला होता, पाय उचलला ना तसं एकदम रग लागायची इथं कमरेमध्ये, पण आता एकदम मोकळं वाटतंय.
मोकळं.
ते गोळ्या औषधं घेऊन पण तेवढा पुरता तेवढा फरक आहे तसं.
आता काय वाटतं आमच्या उपचार करून?
आता तुमच्याकडे आल्यापासून म्हणजे पूर्ण म्हणजे असं शरीर वाटतंय पहिल्यासारखं 17-18 वर्षाचा पोरगा असं मोकळं वाटतंय.
म्हणजे आधी जड जड वाटत.
हा, म्हणजे पहिलं ते एकदम जड जड वाटत होतं शरीर, तुमच्याकडे आल्यापासून एकदम म्हणजे मोकळं वाटतंय, जसं काय पहिल्या मोकळं झालं मोकळं.
धन्यवाद, धन्यवाद.